आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा माननीय उच्च न्यायालयाच्या एका निर्णयाच्या अनुषंगाने आलेल्या बातमीच्या संदर्भातला आहे. विशेष म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या संदर्भात एक महत्त्वाचा आदेश माननीय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. त्या संदर्भातली बातमी काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, शासन निर्णय, परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आजची जी महत्त्वाची बातमी आहे ती आपण दैनिक लोकसत्ता या एका अग्रगण्य वृत्तपत्राच्या सौजन्याने जाणून घेणार आहोत. दैनिक लोकसत्ताच्या पान क्रमांक 2 वर पुणे आवृत्तीमध्ये 22/4/2025 आलेली ही बातमी आहे. या बातमीचं शीर्षक आहे, सेवानिवृत्तांना उच्च न्यायालयाचा दिलासा, लाखो कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या निर्णयाची प्रतीक्षा. उमाकांत देशपांडे, लोकसत्ता, मुंबईवरून ही बातमी आहे. सेवानिवृत्तीच्या वेळी काही निवृत्ती वेतनाच्या एकरकमी भरपाईचा कॉम्प्युटेशन पर्याय स्वीकारणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन 15 वर्षाऐवजी 11.5 ते 12 वर्षांनीच पूर्ववत करावे असा महत्त्वपूर्ण अंतरिम आदेश मुंबई उच्च न्यायालयाने महाविद्यालयीन शिक्षक संघटनेच्या याचिकेवर अर्जदारांसाठी दिला आहे. त्यामुळे हा निर्णय सरसकट सर्वांनाच लागू करावा अशी मागणी होत असून लाखो निवृत्त शासकीय कर्मचाऱ्यांना शासनाच्या निर्णयाची प्रतीक्षा आहे. सेवानिवृत्तीच्या वेळी मूळ निवृत्तीवेतनाच्या 1/3पर्यंतच्या रकमेसाठी कॉम्प्युटेशन पर्याय कर्मचाऱ्याला स्वीकारता येतो. त्यावेळच्या कौटुंबिक जबाबदाऱ्यामुळे लाखो कर्मचाऱ्यांनी कॉम्प्युटेशनचा पर्याय स्वीकारला असून निवृत्तीवेतनातून तेवढी रक्कम कापून घेतली जाते. सध्याच्या नियमानुसार 15 वर्षांनी निवृत्तीवेतन पूर्ववत होते, पण गेल्या काही वर्षातील व्याजदर लक्षात घेता एक रकमी भरपाईची रक्कम व्याजासह 11.5 ते 12 वर्षातच सरकारला फेडली जाते. त्यामुळे निवृत्तीवेतनातून 15 वर्ष त्यापोटी कपात करणे अन्यायकारक असल्याचा मुद्दा महाविद्यालयीन व विद्यापीठीय सेवानिवृत्त शिक्षक असोसिएशनने उच्च न्यायालयात उपस्थित केला होता. न्यायमूर्ती MS Karnik आणि न्यायमूर्ती अश्विन भोबे यांच्या खंडपीठापुढे त्यावर सुनावणी झाली. न्यायालयाने सरकारला प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे निर्देश दिले आहे.
देशातील पंजाब, कर्नाटक यासह 5-6 राज्यामधील सेवानिवृत्त शासकीय कर्मचाऱ्यांच्या याचिकांवरही तेथील उच्च न्यायालयाने 11.5 ते 12 वर्षात निवृत्तीवेतन पूर्ववत करण्याचे अंतरिम आदेश दिले आहेत. त्यामुळे राज्य सरकारने राज्यातील सर्वच निवृत्तीवेतन धारकांचे निवृत्तीवेतन जास्तीत जास्त 12 वर्षातच पूर्ववत करावे, असे देसाई यांनी लोकसत्ताशी बोलताना स्पष्ट केले. 15 वर्षापर्यंत रक्कम कापणे अन्यायकारक. कॉम्प्युटेशन पर्याय स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्याला निवृत्तीवेतनातून 11.5 ते 12 वर्षातच एक रकमी रक्कम व्याजासह फिटत असल्याचे प्रथमदर्शी दिसून येते. त्यामुळे त्यानंतर 15 वर्षापर्यंत ही भरपाईची रक्कम निवृत्ती वेतनातून कापणे अन्यायकारक असल्याचे मत न्यायालयाने व्यक्त केले आहे. अन्य लाखो निवृत्तीवेतन धारकांनाही राज्य सरकारने निर्णय घेऊन दिलासा द्यावा, अशी मागणी राजपत्रित अधिकारी महासंघाचे अध्यक्ष विनोद देसाई यांनी केली आहे. अत्यंत महत्त्वाचा असा निर्णय माननीय उच्च न्यायालयाचा आहे आणि जो सेवानिवृत्त धारकांना दिलासा देणार आहे. या अनुषंगाने राज्य सरकारचाही निर्णय लवकरच व्हावा, अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. दैनिक लोकसत्ताच्या सौजन्याने आपण ही बातमी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.